हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कॉलेज आणि ऑफिस गोईंग स्त्रियांसाठी, मुलींसाठी मला मिळाली आहे बेस्ट बॅग ऑन Flipkart, जिची किंमतही अत्यंत कमीत कमी पॉकेट फ्रेंडली आहे. जेव्हा तुम्ही Flipkartवर जाल आणि ही बॅग सर्च कराल, मी तुम्हाला हा प्रोडक्ट टॅग करते व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ह्याच्या खूप सगळ्या व्हरायटीज Flipkartवरती आहेत. ह्याच्यामध्ये कलर आहेत वेगवेगळे, अजून प्रकार आहेत खूप सगळे आणि खूप छान आहे.
पूर्ण दिसते ना?
आता मी ही बॅग घेऊन खरं तर बरेच दिवस झालेत, मी व्हिडिओ अपलोड करायला खूप उशीर झाला आहे, पण मी ही बॅग वापरते सध्या. मी हॉस्पिटलसाठी वापरते, फाईल्स वगैरे ठेवण्यासाठी. तर ही बॅग खरंच खूप यूजफुल आहे. मग तुम्हालाही म्हणजे तुम्ही जर कॉलेजला जात असाल, क्लासेसला जात असाल किंवा मग ऑफिसमध्ये एखादी फाईल, लॅपटॉप तुम्हाला कॅरी करायचं असेल, त्यासाठी ही बॅग अत्यंत छान आहे. अत्यंत चांगला कपडा आहे, व्यवस्थित आहे आणि दिसायलाही खूप एलिगंट, सुंदर असा लुक देते. अशा पद्धतीची ही बॅग जर तुम्हाला खरेदी करायची असेल किंवा ह्यातले वेगवेगळे अजून डिझाईन आहेत खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्यावर क्लिक करा आणि Flipkartवरून नक्की खरेदी करा. बॅग आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.